राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक चौदा व पंधरा सावरकर नगर आणि लोकमान्य नगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार यांच्या आदेशाने आणि मंगेश सदरे, भारती गायकवाड, राकेश देवरे, रवींद्र पालव, अजय सकपाळ, सुवर्णा खिल्लारे, मनीषा कदम, अनिकेत शिनगारे, शंतनू सूर्यवंशी, गोविंदा मोहन आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. सदर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी ह्या उपक्रमाचा लाभ घेतला. पावसाळ्यात छत्री ही अत्यंत आवश्यक असते आणि तीच गरज ओळखून ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने केल्याने सदर उपक्रमाचे फक्त ज्येष्ठ नागरिकांनी नाही तर परिसरातील नागरिकांनी देखील गोड कौतुक केले.
आपणास एक विनंती असेल, छत्री वाटप होत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ही छत्री नव्हे तर आपलं पावसापासून रित्या झाल्या पाहिजेत आणि म्हणून सगळ्या नागरिकांना आवाहन, कृपया ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप हो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात देशाचा अभिमान, देशाप्रती असलेला प्रेम आणि हेच रांगेत या आणि रांगेत या पद्धतीने उन्हात ज्याला त्रास होतो तेव्हा लागते गरज ही छत्री आणि अशी छत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी वाटपाचं आयोजन. तीच काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने घेतली जाईल. घाई गडबड गोंधळ करू नका, जेणेकरून आपल्या ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास होईल. राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने विनंती आहे, जे रांगेत उभे आहेत अशा सगळ्या नागरिकांचं आवाहन, आपण कुठल्याही प्रकारची घाई करू नका, आपल्यापर्यंत नक्कीच छत्री वाटप होईल. रांगेत राहून सगळ्यांनी छत्री वाटप होत असताना कोणत्याही प्रकारची गडबड किंवा गोंधळ किंवा घाई करू नका. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रथम प्राधान्य असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. एक या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करत आहोत, आपण ज्येष्ठ नागरिकांना एक एक न्यूज चॅनलचे प्रवासी आलेले आहेत, त्यांनाही थोडासा रस्ता मोकळा करून द्यावा.
साहेब आनंद परांजपे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेब आणि रुपालीताई यांच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहर जिल्ह्यामध्ये छत्र वाटपचा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि समस्त नागरिकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे. समस्त नागरिकांचे, माझ्या माता बंधू भगिनींचे मी मनापासून आभार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोकमान्य नगर सावरकर नगर विभागामार्फत सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप ठेवण्यात आलं आहे आणि त्याचा लाभ तुम्ही बघता पाहतात की सर्व नागरिक घेत आहेत. तरी पावसाने थोडीशी गडबड केल्यामुळं थोडं कार्यक्रमाचं जरा पाठीपुढे हे झालं, त्यामुळे मी प्रथमतः सर्व नागरिकांचे त्यांना जरा थोडासा त्रास झाला, मी त्यांचं माफी मागतो व तुम्ही वेळात वेळ काढून सर्वजण कार्यक्रमाला आलात. आणि तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षप्रवक्ते आनंदजी परांजपे, तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीबभाई मुल्ला, तसेच महिला अध्यक्ष वनिताई गोतपागर, वनिताताई गोतपागरांचा मी मनापासून आभार क-, व्यक्त करतो, कारण की त्यांनी हा कार्यक्रम त्याचं नियोजनच वनिताई गोतपागरांचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा आम्ही आज एवढा मोठा चांगला कार्यक्रम आम्ही करू शकलो. तरी ताईंचं मी स्वातंत्र्यवीर सावरकर नगर व लोकमान्यनगर विभागातर्फे त्यांचा मी आभार करतो व्यक्त.